कळंब नगर परिषद निवडणूक 2025. कळंब शहराच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प, स्वच्छ पारदर्शक प्रशासनाची खात्री, महिला आणि युवक सबलीकरणाची ठोस दिशा, या तिन्ही बळांवर उभ्या असलेल्या महायुतीच्या उमेदवारांनी प्रभाग क्रमांक 6 मध्ये आज जनसंपर्काची जणू लाट उसळवली. नगराध्यक्षपदाच्या महायुतीच्या उमेदवार सौ.सुनंदा शिवाजी कापसे, नगरसेवक पदासाठीचे हक्काचे उमेदवार हर्षद अंबुरे आणि नगरसेविका पदासाठीच्या उमेदवार डॉक्टर सारिका वाघ यांनी 21 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभागातील व्यापारी, घराघरातील नागरिक, युवक, महिला आणि ज्येष्ठ मतदार यांच्याशी भेट घेत जनसंपर्काचा व्यापक कार्यक्रम राबवला. शहराच्या विकासाचा ठोस आराखडा, पाणीपुरवठा व स्वच्छता सुधारणा, महिला नेतृत्वाला चालना, युवकांसाठी रोजगार निर्मिती या सर्व मुद्द्यांवर उमेदवारांनी मतदारांशी सविस्तर संवाद साधत भविष्यातील प्रगतीचा रोडमॅप मांडला. सोशल मीडियावर सध्या एक संदेश जोरात झळकतोय, विकासाचा मार्ग फक्त धनुष्यबाणाचाच. या घोषणेने कळंबच्या वातावरणात उत्साह आणि ऊर्जा संचारली आहे. या जनसंपर्क मोहिमेत रोहित कापसे, ईश्वर ताटे, बालाजी कापसे, बळी चव्हाण, अशोक गरड, आकाश पारेकर, मोहिनी शिंदे, स्वाती कापसे, जय कापसे यांसह अनेक कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवत प्रचार मोहीम अधिक मजबूत केली. यावेळी साक्षी पावनज्योत चॅनेलवर महायुतीच्या तिन्ही उमेदवारांनी थेट संवाद साधत प्रभाग क्रमांक 6 मधील जनतेला विकासाच्या या प्रवासात सहभागी होण्याचे आवाहन केले. प्रभागात निवडणुकीचे वातावरण तापले आहे. प्रत्येक चौकात, गल्लीत विकास, नागरी सोयी सुविधा, पारदर्शक प्रशासन या मुद्द्यांवर चर्चांना ऊत आला आहे. आणि त्याचवेळी मतदारांच्या मनात एक विचार आकार घेताना दिसतो, कळंबला खरे नेतृत्व हवे आणि ते नेतृत्व म्हणजेच सुनंदा कापसे. कळंबच्या उज्ज्वल भविष्यासाठी, विकासाच्या नव्या वाटचालीसाठी धनुष्यबाण सज्ज झाला आहे.
तरी मी सर्व प्रभाग क्रमांक 6च्या जनतेला विनंती करते की माझ्यासह माझे दोन सहकारी नगरसेवक हर्षदभाई आंबोरे व सारिकाताई वाघ यांना प्रचंड अशा मतांनी निवडून द्या, आपली सेवा करण्याची संधी द्याल. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सारिका रमेश वाघ. यावेळेस मला शिवसेना आणि भाजप महायुतीकडून नगरसेवक पदासाठी संधी मिळालेली आहे. मी जरी या क्षेत्रामध्ये नवीन असेल तरी मला आमच्या प्रभागामधील काय अडचणी आहेत हे पूर्णपणे माहीत आहे आणि मागच्या 9 वर्षापासून काहीही तिथं हे सुविधा झालेले नाही आहेत. माझं प्रथम लक्ष असेल रस्ते, पाणी आणि स्वच्छता याकडे माझं पूर्ण लक्ष असेल. आणि मी डॉक्टर असल्यामुळं आमचं प्रत्येक महिन्याला एक मोफत शिबिर या वार्डामधून आम्ही सुरू करणार आहेत. आणि मी माझं स्वतःचं ऑफिस, कोणाला घरी यायला माझ्या त्रास होऊ नये म्हणून मी स्वतःचं ऑफिस इथे या प्रभागामध्ये टाकणार आहे, जेणेकरून लोकांना तिथे येऊन त्यांच्या समस्या पूर्णपणे मांडता येईल. आणि मी माझं पूर्ण लक्ष या प्रभागाकडे देईन. आणि मला ही संधी माननीय अजित दादा पिंगळे आणि माननीय राणा दादा यांच्यामुळे मला मिळालेली आहे. मला एक संधी देऊन तुम्ही बघा.
चलो. नमस्कार, मी हर्षद कन्याकुमार आंबोरे, प्रभाग क्रमांक 6मध्ये भाजपा शिवसेना युतीकडून उभा आहे. तरी सर्व जनतेला विनंती करतो की मी आपल्या कामाचा माणूस आहे, मला मतदान देऊन सहकार्य करावे ही नम्र विनंती. कारण आपण अनुभव घेतलेला आहे, 9 वर्षापासून आपल्या प्रभागामध्ये ज्यांना आपण निवडून दिलं ते कोणीही इथं फिरकलेले नाहीत. ते आपल्या हक्काचा आणि घरचा कामाचा माणूस मी म्हणून आपल्यासमोर उभा आहे, तरी मला मतदान करून सहकार्य करावं, नगरपंचायतीमध्ये पाठवावं. धन्यवाद.